Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.
काय तुम्हाला पॅसिव्ह उत्पन्न करायचं आहे पण कसं करायचं माहीत नाही आहे, तर मित्रांनो हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. ज्या लोकांना निष्क्रिय उत्पन्न म्हणजे पॅसिव्ह उत्पन्न पाहिजे त्यांच्यासाठी. शेवटपर्यंत नक्की पहा, खूप सारे इन्साइट्स या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale, मागचे 23 वर्ष Finance मध्ये आहे. 5000पेक्षा जास्त Mutual Fund क्लायंटला सर्व्ह करतो. आजचा व्हिडिओ ज्यांना निष्क्रिय उत्पन्न बनवायचं आहे त्यांच्यासाठी आहे, ज्याला पॅसिव्ह उत्पन्न आपण म्हणूयात त्याच्यासाठी. सगळ्यात महत्त्वाचं मी असं म्हणतो की पॅसिव्ह उत्पन्न करण्याचे 3 मार्ग आहेत. स्पेलिंग चुकीची बरोबर असू शकते, त्याच्यावर जास्त विचार करू नका, इंग्रजी आपलं कच्चं आहे. पहिला मार्ग आहे, मी म्हणतो स्किल बेस्ड पॅसिव्ह इन्कम सांगतो. दुसरं बिझनेस आणि तिसरं इन्व्हेस्टिंग पॅसिव्ह इन्कम. ठीक आहे. स्किल बेस म्हणजे काय की बाबा माझ्याकडे पैसे गुंतवायला नाही आहेत, मला काहीच नाही, म्हणजे माझ्याकडे सिस्टम पण नाही, पैसे पण नाही. मग स्किल बेस अर्निंगच्या माध्यमातून तुम्ही पॅसिव्ह उत्पन्न करू शकता. ठीक आहे. मी याला no investing low investing asset class असं म्हणतो. नो इन्व्हेस्टिंग लो इन्व्हेस्टिंग, नाहीच गुंतवणूकच नाही किंवा असली तर फार कमी. आता बघा, ह्याला व्हेरियस मार्ग आहेत. तुमच्याकडे काय स्किल आहे त्याच्या आधारावरती बेस तुम्ही असं काम केलं पाहिजे जे एकदाच करून पुन्हा पुन्हा पैसे देईल, पुन्हा पुन्हा पैसे देईल असं. जसं की तुमच्याकडे काहीतरी चांगलं स्किल आहे आणि मग त्या स्किलवरती बेस तुम्ही एक पुस्तक लिहिलं, तर एकदाच पुस्तक लिहिणार आहे तुम्ही, परत परत नाही लिहिणार आहे, पण पुस्तक वारंवार विकलं गेलं तर त्याचे वारंवार तुम्हाला पैसे येतील. तर काय झालं, नो इन्व्हेस्टिंग लो इन्व्हेस्टिंग, गुंतवणूक नाही किंवा असली तर फार कमी. किंवा मी यूट्यूब चॅनल मी चालवतोय आता, हा याच्यामध्ये काय की माझं स्किल तुम्हाला सांगतोय आणि त्याच्या बदल्यात मला यूट्यूबवाले काहीतरी पैसे देत आहेत, असं म्हणजे पॅसिव्ह उत्पन्न आहे. पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ पाहणार, मी एकदाच बनवला. Getting my point? So असं खूप सारं मी Finance मध्ये आहे तर आम्ही Mutual Fund services provide करतो, इन्शुरन्स सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. याच्यामध्ये स्किल आहे, याच्यामध्ये कुठलीही इन्व्हेस्टमेंट नाही. किंवा मी आता सब ब्रोकर आहे, मोतीलाल ओसवाल किंवा आनंद राठीमध्ये आम्ही सब ब्रोकरशिप घेतलेली आहे. मग याच्या माध्यमातून काय होतं की लोक इन्व्हेस्टिंग करतात. आमच्याकडे इंट्राडे फ्युचर ऑप्शन आम्ही अकाउंटच ओपन करू देत नाही लोकांना, इन्व्हेस्टिंग असतं. म्हणजे लोक इन्व्हेस्टिंग करतात त्याच्यावरती आम्हाला ब्रोकरेज मिळतं. म्हणजे आम्ही काय केलं ते 10-10 हजार रुपये समथिंग मला वाटतं रजिस्ट्रेशन फी आहे, तेवढीच भरलेली आहे आणि तरीसुद्धा त्याच्यातनं खूप चांगलं हेल्दी पॅसिव्ह उत्पन्न येतं. मग तुमचं स्किल कशात आहे ते शोधा, और एखादं स्किल असं डेव्हलप करा की त्याच्यातनं एकदाच काम करून पुन्हा पुन्हा उत्पन्न येऊ शकेल. सो पॅसिव्ह उत्पन्न पाहिजे तर हा मार्ग सगळ्यात बेस्ट मार्गांपैकी एक आहे. गेलं तर काही नाही, आलं तर खूप काही.
म्हणजे मी असं म्हणतो, गाजराची पिपाणी वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली, जायला काहीच नाही आहे. लोक ते यूट्यूब चॅनलला भाजी काय म्हणतात, वेगवेगळे मेनू बनवतात आणि लाखो रुपये, करोडो रुपये कमवतात. असे खूप सारे पर्याय आहेत. किंवा माझी ताईचा जयाज ब्लॉग म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे, ज्याच्यावरती ती काय करते की वेगवेगळे किल्ले फिरायची आम्हाला सवय आहे, तर किल्ल्यांचं आम्ही ते शूटिंग करतो आणि त्याच्यावरती टाकलो, खूप चांगलं जातं, ते व्हायरल होतं. किंवा तुकारामावरती तिने एक अभंग गाथा समथिंग नावाचं चॅनल केलं आहे, खूप चांगला चालतो तो पण. म्हणजे काय, एकदाच काम करताय आणि त्याच्यावरती उत्पन्न येत आहे. तर स्किल बेस बघा. त्यानंतर बिझनेस. आता बिझनेस म्हटलं की बघा, बऱ्याचशा लोकांना वाटतं की खूप सारं भांडवल पाहिजे किंवा बरंच काय पाहिजे. तर लक्षात घ्या, बिझनेस म्हणजे other people money, other people work. आपलं काही नाही. पैसे पण लोकांचे, वर्क पण लोकांचं, पैसे मात्र, प्रॉफिट मात्र आपला. बरं, नोकरी सोडून बिझनेस करता येतो का? असं काही नाही. एक सिस्टम आणि लोकांना कामाला लावायचं असतं, आपल्याला काम नसतं करायचं. मग हे शिकायला लागेल, मग त्याच्यातनं पॅसिव्ह उत्पन्न येऊ शकतं. आता बिझनेस शिकायला लागेल. कॅपिटल रेझिंगचे खूप सारे मेथड्स आहेत, लिगल मेथड्स आहेत. म्हणजे कॅपिटल रेज कुठून कुठून करता येईल. बिझनेस करायला स्वतःचं कॅपिटल लागत नाही. सेल्फ एम्प्लॉयमेंट करायचं असेल, दुकान टाकून बसायचं असेल तर कदाचित स्वतःचं कॅपिटल लागतं. अदरवाईज बँक पण देते ना, बँक खूप सारे व्हेरियस पर्याय उपलब्ध. धीरुभाई अंबानीचा विचार केला, त्यांच्याकडे कुठं कॅपिटल होतं? त्यांनी पण अदर पीपल मनीच वापरून हे केलं. त्यांनी जर असा विचार केला असता की पहिले 50 लाख रुपये कमवतो आणि त्याच्यानंतर टेक्स्टाईल मिल सुरू करतो, तर मला नाही वाटत कधी ती रिलायन्स निर्माण झाली असती. सो हे शिकणं गरजेचं आहे. न शिकता बिझनेस करणं म्हणजे आत्महत्या करणं. न शिकता बिझनेस करणं म्हणजे आत्महत्या करणं. बिझनेसचे 7 पिलर्स आहेत, ते समजून घ्या, मगच तुम्ही पुढे जाऊ शकता. बघा, तुम्हाला TG शोधता आला पाहिजे, टार्गेट ग्रुप, तुम्ही कोणाला सर्व्ह करणार आहे तो इझिली तुमच्याकडे पोहोचला पाहिजे, तुम्ही त्याच्यापर्यंत इझिली पोहोचलं पाहिजे. म्हणजे मार्केटिंग त्याचे चॅनल आहे किंवा कुठनं कसं मार्केटिंग केलं पाहिजे, लीड मॅग्नेट असतं, हे असतं, ते असतं, समजून घेतलं पाहिजे की माझ्याकडे ग्राहक कसा येईल. त्याला काय स्वप्न नाही पडणार आहे की यार तुम्ही दुकान टाकलाय किंवा तुम्ही काहीतरी व्यवसाय सुरू केला, मग त्याच्यापर्यंत तुम्ही इझिली पोहोचलात, तो तुमच्यापर्यंत इझिली पोहोचला, झालं पहिलं तर गोष्ट. मग मार्केटिंगचे माध्यमं कोणती आहेत, कसं त्याचा वापर केला पाहिजे इफेक्टिव्हली, हे तुम्हाला शिकायला लागेल बिझनेस करताना. दुसरं मग मार्केटिंग झालं, मग सेल्स ऑफर. हे बघा, लोक इमोशनली बाय करतात, मग इमोशन कसं ट्रिगर करायचं त्यांचं इमोशन, मग तुम्हाला ते सेल्स ऑफर जनरेट करता आले पाहिजेत. सेकंड पिलर म्हणतो याला आम्ही. तिसरं ऑपरेशन्स. आता लोकांनी घेतलं तुमच्याकडनं, ते पुढं ते डिलिव्हर करायचं आहे, त्याचा सर्व करायचं आहे, व्हॉटेवर तुम्ही कशात आहात त्याच्यावरती. ते झाल्यानंतर तुमचा अकाउंटिंग फार महत्त्वाचा विषय येतो, कळलंच पाहिजे. फ्रंट लाईन बॉटम लाईन काय भानगड आहे, नाही कळलं तर तुम्हाला कळणारच नाही. प्रॉफिटमध्ये लॉसमध्ये नुसतंच चाललंय, विकताय घेताय विकताय चाललंय, काय कळत नाही. त्यानंतर HR आहे, हायरिंग फायरिंग कंटिन्यू चालूच असतंय. मॅनेजमेंट आहे, R&D आहे. म्हणजे हे जर सगळं तुम्हाला माहिती आहे आणि त्याचा प्रॉपर जर वापर केला तर हा बिझनेस सक्सेसफुल होऊ शकतो, अदरवाईज नाही होणार. मग हे 7 पिलरवरती अभ्यास केला पाहिजे, मगच तुम्ही व्यवसाय केला पाहिजे. कॅपिटल रेजिंगचे व्हेरियस मेथड्स आहेत, ते बी जाणून घेतले पाहिजेत, मग बिझनेस होतो, मग सिस्टम होते, मग लोक कामाला लागतात, मग आपल्याला न काम करता पण पैसे येतात. मी म्हणतो माझी शाळा आहे, मी काय करतो त्याच्यात काहीच नाही करत.
Still I am getting the money. तर काय केलं मी इथं? लोकांना सिस्टमला तर कामाला लावलं आहे, तर तुम्हाला ते लावता आलं पाहिजे, मग तुम्ही पॅसिव्ह उत्पन्न करू शकता. तिसरं येतं इन्व्हेस्टिंग. हे लईच डेंजर विषय आहे बरं का. हा जो विषय आहे सगळ्यात डेंजर विषयांपैकी एक विषय. सगळ्यात महत्त्वाचं, इन्व्हेस्टिंगमधून पॅसिव्ह उत्पन्न जर तुम्हाला पाहिजे तर तुमच्याकडं सायझेबल पैसे इन्व्हेस्टमेंटला पाहिजेत. तुम्ही लाख रुपये 2 लाखांनी पॅसिव्ह उत्पन्न करू शकत नाही. केलं तर ते लईच लो असेल, जे तुम्हाला सर्व्हाइव्ह करायला कामाचं नसेल. बघा, सायझेबल म्हणजे मला रिअल इस्टेटमधनं भाडं पाहिजे तर मला सायझेबल पैसे लागतील ना, 10, 5, 10 कोटी किंवा 5-10 लाख रुपये वडेवर, मगच मला काहीतरी मोजता येईल असं काहीतरी पॅसिव्ह उत्पन्न येईल. मग माझ्याकडे तेवढे पैसे नाही आहेत, म्हणजे मला तिथनं येणार नाही आहे. दुसरं स्टॉक मार्केट असेल, म्युच्युअल फंड असेल, एव्हरीथिंग सायझेबल इन्व्हेस्टमेंट असेल म्युच्युअल फंडमध्ये तरच SW मिळणार, नाही तर काय ते लाख रुपयाला SW 500 रुपये घेऊन करणार काय? बघा, इथं फार मोठी गोची आहे आणि ही गोची काय लोकांना सुटत नाही. मी तुम्हाला सांगतो, इन्व्हेस्टिंग हा फक्त सुरुवातीच्या काळात कॅपिटल ॲप्रिशिएट करण्यासाठी वापरायचा ॲसेट क्लास आहे, म्हणजे पैसे वाढवण्यासाठी वापरा. पॅसिव्ह उत्पन्नासाठी इन्व्हेस्टिंग तात्काळ कामाचं नाहीये आणि इथंच लोक माती खातात. म्हणजे काय, तात्काळ गुंतवून तुम्हाला पैसे जर पाहिजे तर तुम्हाला पॉन्झी स्कीम शिवाय पर्याय नाही. म्हणजे काय, 5% 10% महिना व्हॉटेवर जे काय आहे ते. आणि मी 23 वर्षाच्या अनुभवात सांगतो, मला एकही जेन्युअन कंपनी सापडली नाही 3%, 5%, 10% महिन्याला रिटर्न देणार आहे. किती वर्ष? 22-23 वर्ष अनुभवात सगळ्याच्या सगळ्या पॉन्झी स्कीम होत्या, यथावकाश बंदच झाल्या, प्रिन्सिपल पण घेऊन गेल्या आणि व्याजही गेलं. साहेब, आत्ता जे समाजात सोसायटीत चाललंय ते करन्सीज असतील, काय ते फॉरेक्स मार्केट असेल, अजून काय काय भानगडी आहेत. साहेब, हात जोडतो, गुंतवणूक करू नका, पण याच्या नादी लागू नका, कुठंच करू नका. हाय ते एन्जॉय करा, जगा, पण असल्या फालतू गोष्टीच्या नादी लागून ना कधी कोणाला श्रीमंती आजपर्यंत मिळाली आहे, ना मिळणार आहे, ना कोणाला पॅसिव्ह उत्पन्न परवडणं सुरू झालंय, ना होणार आहे. प्लीज बिलीव्ह मी, अनुभवातून बोलतोय. डोक्यावरची केसं उडली आहेत, पांढरी आहेत ही सगळी केसं, काळं करतो त्याला. प्लीज लक्षात घ्या, हे 3%, 5% आणि जवळचा माणूस होतो, काका येतो, मामा येतो, दादा येतो, जवळचा भाऊ येतो, मित्र येतो आणि जवळचे ट्रस्टवर्दी लोक येतात, ती अशी ऑफर घेऊन येतात. मग त्यांच्या ट्रस्टपेक्षा ते पैसे महत्वाचे वाटत नाहीत किंवा ते उडी हजार म्हणतोय तर ते खरंच असेल अशा पद्धतीचा कार्यक्रम होतो. साहेब, खूप लोक वाया वायाला गेली आहेत. माझ्या ह्या म्युच्युअल फंडच्या करिअरमध्ये मागचे 10-12 वर्ष झालं मी म्युच्युअल फंडची सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. या सगळ्या दिवसांमध्ये मी कमीत कमी 100-200 लोकांना ची वाट लागताना पाहिली असल्या कार्य 3% 5%च्या नादात. साहेब, फार खतरनाक विषय हा.
आत्महत्या करायला लागू शकते. प्लीज याच्यापासून अवॉइड करा, हा विषय कामाचा नाही आहे. इन्व्हेस्टिंग वापरा. इन्व्हेस्टिंग म्हणजे काय? कॅपिटल अप्रिशिएट करण्यासाठी, पैसे वाढवण्यासाठी वापरायचा असं क्लास आहे. मी याच्यामध्ये इन्व्हेस्टिंगमध्ये काय केलं, Mutual Fund येतील, स्टॉक मार्केट येईल, बॉन्ड डिबेंचर येतील, रिअल इस्टेट येईल, खूप सारे पैसे वाढवण्यासाठी वापरायचं आहे. आणि मग सायझेबल रक्कम झाल्यानंतरच याच्यातून पॅसिव्ह उत्पन्न तुम्हाला येऊ शकतं. मित्रांनो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्या जवळपासचे किती लोक 3%, 5%, 10%च्या नादात बुडालेली आहेत. त्यांची नावं नका टाकू, पण तुम्हाला नक्कीच माहिती, तुम्ही स्वतः पण असेल तर मी टाका, कळू द्यात लोकांना की खरंच असं काही नसतंय. साहेब, हे पुण्याचं काम आहे. ह्या व्हिडिओच्या खाली जर तुम्ही कमेंट केली तर कोणीतरी ते टाकणार होतं 5-10%, कदाचित ते टाकायचं नाही, ज्यांनी टाकले ते काढून घेईल आणि ह्याचं श्रेय, याचं पुण्य तुम्हाला लागेल. पेराल ते वापेल साहेब. एखाद्या आयुष्यात जे आणण्याचा तुम्ही प्रयत्न करता तुमच्या आयुष्यात मल्टीफोल्ड होऊन मिळतं. निसर्गाचा नियम आहे, गहू पेरले तर गहू येतात आणि ते मल्टिप्लाय करून येतात. तुम्ही ज्या गोष्टीला निमित्त होता ती गोष्ट तुमच्या आयुष्यात येते. मी जर आता इथे तुम्हाला शिवी दिली तर तुम्हाला शिव्या द्याल, एक नाही दिली, मी एक दिली तर तुम्ही 100 द्याल. मल्टिप्लिकेशन. मी जर प्रेमाने काहीतरी तुम्हाला देतोय, काहीतरी चांगल्या भावनेने करतोय तर मला ते चांगलं येणार आहे. पेराल तेच वापेल. नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने लिहा किती लोक 3%, 5%च्या नादी लागलेत, किती लोक बुडालेत, कोणी कमवलं का असं सांगा. तात्पुरत्या स्वरूपात नाही, 5, 10, 20 वर्ष त्यांनी कन्सिस्टंटली ती अर्निंग आली आहे असा एक तरी माणूस खाली कमेंटमध्ये असेल, मला त्यांनी सांगावं, मी त्याला येऊन भेटतो, त्याचा स्वतः पुरस्कार करून तुमच्यापर्यंत पोहोचवतो की यार हा माणूस आहे, 20 वर्ष झालं 3%, 5% घेतोय आणि फार सुखी, समाधानी आणि समृद्ध आहे. मी स्कीम्सबद्दल बोलतोय. ते गावाकडचे सावकार आहेत, त्यांच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही आहे. ते जमिनी लिहून घेतात, सुरक्षित इन्व्हेस्टमेंट करतात, 3%, 5% आहेत आमच्या गावाकडे आहेत, सगळीकडे आहेत, मला त्यांच्याबद्दल काय म्हणायचं नाही. पण ते सुद्धा मी असं म्हणतो की लोकांचं दुःख घेऊन काय त्यातल्या पैशाचा उपयोग नाही. तर चांगले मार्ग खूप आहेत ज्यातनं 3%, 4%, 1, 2, 3% तरी निदान मिळू शकतात, 2% तर मिळू शकतात. 20% ते 25% वार्षिक CAGR देणारे खूप सारे इन्व्हेस्टमेंट उपलब्ध आहेत. रिअल इस्टेटमध्ये जर तुम्ही अभ्यास करून इन्व्हेस्टमेंट केली, त्याच्यामध्ये residential property, commercial property, industrial property, R zone, urban property, semi urban property, holiday resort, लई काय प्रकार आहेत. वेगवेगळ्या कालखंडात वेगवेगळी रिअल इस्टेट वेगळा परतावा देते, त्याचा अभ्यास केला प्रॉपरली तर ते सुद्धा तिकडे मिळू शकताय. पहिलं तर शपथ घ्या की 3%, 5%च्या नादी लागणार नाही, अशा इन्व्हेस्टिंग बेस पॅसिव्ह उत्पन्नाच्या नादी लागणार नाही, असं मला खाली कमिटमेंट द्या प्लीज, तुमच्यासाठीच आहे ते, माझ्यासाठी नाही आहे. आणि इन्व्हेस्टिंग हे कॅपिटल अप्रिशिएशनसाठीच वापरा, तर आणि तरच तुमचं भलं होणार आहे. ठीक आहे. आता इन्व्हेस्टमेंट कॅपिटल अप्रिशिएट करायचं तर सगळ्यात बेस्ट इन्व्हेस्टमेंट मी हमेशा म्हणतो की पॅसिव्ह इन्व्हेस्टिंग जर तुम्हाला करायचं, अभ्यास न करता गुंतवणूक जर करायची तर mutual fund is the best tool. Mutual fund is the best tool. Subject to market risk काय असतं ते समजून घ्या.
रिस्क काय आहेत, रिवॉर्ड्स काय आहेत, कसं तुमच्या फंडला मॅनेज केलं जातं, हे सगळं समजून घ्या. त्यातलं इत्थंभूत ज्ञान घ्या. गुगल बाबा उपलब्ध आहे, माझ्यासारखे लोक उपलब्ध आहेत ज्यांचा वापर करा. I am very happy की मी कोणाच्या तरी कामाला येतोय. I am very happy की माझा यूज होतोय, माझ्यामुळं काहीतरी कोणाचं भलं होतंय. डेफिनेटली माझा वापर करा. खाली नंबर दिलेले आहेत. ज्यांना कोणाला खरंच इन्व्हेस्टिंगला हेल्प पाहिजे, माहीत नाही आहे, तर माझा एक व्हिडिओ पण येतो, पेशन्स फॉर वेल्थ क्रिएशन, यूट्यूबलाच आहे, किंवा म्युच्युअल फंड स्टार्टअप जर्नी 2, 2.5, 3 तासाचा व्हिडिओ आहे, नक्की पहा. तुम्हाला खूप साऱ्या प्रश्नांचे म्युच्युअल फंड रिलेटेड उत्तर मिळतील. तुम्हाला तो व्हिडिओ नाही सापडत आहे तर खाली मला सांगा किंवा आपल्या याच्यामध्ये लिंक देऊन टाक, हे दोन्ही व्हिडिओची लिंक टाक खाली, हां डिस्क्रिप्शनमध्ये बघा, ते सापडेल तुम्हाला. आणि हे व्हिडिओ पहा, माहिती घ्या. उगीच ते वाईट आहे म्हणून सोडू नका. 12-12 तास काम करायला वेळ आहे, मग कमवलेल्या पैशाला कामाला लावायला तुमच्याकडे वेळ नाही का? ते शिकायला वेळ नाही का? वेळ काढा मग. आणि हा व्हिडिओ त्या लोकांकडे नक्की पाठवा ज्यांना पॅसिव्ह उत्पन्न पाहिजे आणि ते पॅसिव्ह उत्पन्नाच्या मागं लागून कुठेतरी पॉन्जी स्कीममध्ये अडकतायत, स्वतःच्या कुटुंबाचं आज आणि भविष्य दोन्ही खराब करतायत. अशा लोकांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. लोकांना नाही शेअर केला तर तुम्ही तरी शपथ घ्या की बाबा ह्या व्हिडिओ नंतर पाहिल्यानंतर मी कुठेही 3%, 5%, 10%च्या नादी लागणार नाहीये. हे सुद्धा माझं यश असेल असं मी समजतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.